सव्वीस जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. पाच दिवस फायद्याचे, पाच दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी दोनशे नव्याण्णव पासून, सिल्क चुडीदार थ्री पीस तीनशे एकोणपन्नास पासून, कॅज्युअल शर्ट दोनशे एकोणपन्नास पासून, सिगार पॅन्ट एकशे एकोणपन्नास पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. दोन हजार सातशेच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर सव्वीस जानेवारी ते तीस जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Republican Party of India Athawale यांच्या वतीने शेतकरी व विविध नागरी समस्यांबाबतीत जत तहसील कार्यालयावर धडक मोर्चा. जत तालुक्यातील शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावा, अन्यथा तीव्र आंदोलन. युवक सांगली जिल्हाध्यक्ष श्वेतभैया कांबळे. मागण्या मान्य न झाल्यास दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जत बंदचा इशारा. पश्चिम महाराष्ट्र सहसंघटन सचिव संजयजी कांबळे. दिनांक एकतीस जानेवारी रोजी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले जत तालुक्याच्या वतीने शेतकरी व विविध नागरी समस्यांबाबतीत जत तहसील कार्यालयावर ढोल ताशांच्या नादात भव्य धडक मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जत तहसील कार्यालयाजवळ मोर्चाचे रूपांतर सभेमध्ये झाले. यावेळी मोर्चामध्ये सहभागी जनतेला मार्गदर्शन करताना युवक सांगली जिल्हाध्यक्ष श्वेतभैया कांबळे म्हणाले, सांगली जिल्ह्यातील जत तालुका हा बारा महिने दुष्काळी तालुका आहे. या भागामध्ये पावसाचे प्रमाण अत्यल्प असल्याने येथे शेतीसाठी शेतकऱ्याचे व येथील स्थानिक नागरिकांचे पाण्याविना खूप हाल होत आहेत. तरी जत तालुक्यातील काही भागांमध्ये म्हैसाळ योजनेचे पाणी पोहोचले आहे, पण अजूनही बरीचशी गावे म्हैसाळ योजनेच्या लाभापासून अलिप्त आहेत. तरी सदर बाब ही गंभीर पद्धतीची असून शासनाकडून होणारी दिरंगाई कदापि सहन केली जाणार नाही. शेतकऱ्यांचे पाणीविना होणारे नुकसान हे अत्यंत दुर्दैवी बाब असून शासनाने या समस्येकडे तातडीने लक्ष देऊन समस्या मार्गी लावावी, अन्यथा रिपब्लिकन स्टाईलने शासनाविरुद्ध तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल. शेती वीज पंपाची थकीत वीज बिले माफ करावी, अवकाळीमुळे द्राक्ष, डाळिंब व इतर पिकांचे झालेले नुकसानीची भरपाई ताबडतोब मिळावी, नगर परिषदचा कारभार पाण्याची टाकी ऐवजी नगर परिषद कार्यालयातून करावा व कायमस्वरूपी मुख्याधिकारी मिळावा अशा पद्धतीच्या मागण्यांचे निवेदन तहसीलदार जीवन बनसोडे साहेब यांना देण्यात आले. सदरच्या मागण्या मान्य न झाल्यास दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जत शहर बंद व जत नगर परिषदेस टाळे ठोकण्याचा इशारा संजय कांबळे यांनी दिला. यावेळी सांगली जिल्हा उपाध्यक्ष विकास साबळे, जत तालुका अध्यक्ष संजय कांबळे पाटील, जत विधानसभा क्षेत्र अध्यक्ष महादेव हुचगुंड, माडग्याचे राजू कांबळे, तिकुंडीचे माजी पंचायत समिती सदस्य बिराजदार यांनी मनोगते व्यक्त केली. यावेळी रिपब्लिकन I T सेलचे सांगली जिल्हा अध्यक्ष योगेंद्र कांबळे, जत चर्मकार आघाडीचे अध्यक्ष गणेश साळे, रिपब्लिकन पक्षाचे मिरज शहर अध्यक्ष अविनाश कांबळे उपस्थित होते.